नमस्कार. आता घरात सर्वजण बसलेले असतात. कल्पना, सायली, प्रिया या वडाची पूजा करायला गेलेल्या असतात. वडाची पूजा करून त्या थोड्या वेळाने घरी येतात. घरी आल्यावर सर्वजणी बसलेल्या असतात. प्रिया म्हणते, मला किती कंटाळा आलाय, किती भूक लागली आहे मला, बाप रे किती ते ऊन, नको वाटतं, कशाला उगाच हे असे उपवास वगैरे धरायचे, नको ते हे सण साजरे करायचे. आता प्रिया असं म्हणताच पूर्णा आजींना राग येतो. पूर्णा आजी म्हणतात, तन्वी अगं कळतं की नाही तुला हे काय? अगं नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ही पत्नीने हे व्रत करायचं असतं आणि हे लग्न झालेल्या बायकांनीच करायचं असतं. लग्न झालं ना तुझं, मग तू तुझ्या नवऱ्यासाठी एवढं पण करू शकत नाहीस का? आणि एवढी काय तू अशी चिडचिड करतेस, एवढी काय तुला एवढा काय त्रास झाला तुला? तुझ्याबरोबर कल्पना आणि ही मुलगीसुद्धा गेली होती ना, त्या दोघी बघ कशा फ्रेश आहेत आणि तुला काय एवढा त्रास झाला? पूर्णा आजी असं म्हणताच प्रिया तिच्यावर जोरात ओरडते आणि म्हणते, पूर्णा आजी तुम्हाला काय माहिती, तुम्ही इथे मस्त आयत्या AC मध्ये बसून आहात, तिकडे बाहेर उन्हात जाऊन बघा आणि तशा फेऱ्या मारून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल किती त्रास होतो ते. तुम्हाला काय इथे बसून आयतं बोलायला. आता प्रिया असं म्हणतात सगळ्यांना राग येतो. आता अश्विन उठतो आणि जोरात ओरडतो, तन्वी काय बोलतेस तू हे? तू पूर्ण आजीचा अपमान करतेस, त्यांना उलट बोलतेस, लाज नाही वाटत तुला? आणि तो प्रियाच्या थोबाडीत वाजवतो. आत्ताच्या आत्ता पूर्ण आजीची माफी माग. अगं ती चांगल्यासाठी सांगत होती आणि ती चांगलंच सांगत होती, तू तिला असं कसं बोलू शकतेस? आत्ताच्या आत्ता तिची माफी माग, लाज नाही वाटत तुला असं बोलताना? कल्पना सुद्धा म्हणते, तन्वी काय हे तुझं वागणं बोलणं? अगं वटसावित्रीची पूजा ही लग्न झालेल्या बायकांनीच करायची असते आणि तो तुला त्रास वाटतो? अगं पूजा करण्यात कसला आलाय त्रास? आणि आम्ही सुद्धा केलीच ना, आम्ही सुद्धा आहोत ना फ्रेश. बरोबर बोलतायत पूर्ण आई, तुला काय एवढा त्रास झाला आणि तू काय एवढी चिडचिड करतेस? खरंच तन्वी तुझं चुकलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू प्रतिमा आणि रविराज भाऊजींची मुलगी आहेस म्हणून तू कसंही वागशील, काहीही बोलशील ते आम्ही खपवून घेणार नाही. तुझ्या चुका आम्ही या पोटात घालणार नाही. त्यांची मुलगी म्हणून तुझं वागणं आम्ही खपवून घेणार नाही. जिथे चुकतंय तिला तिथे तुला आम्ही ओरडणार, बोलणार, मग ते कोणीही असू दे. आता सायली, अर्जुन, प्रताप, पूर्णा आजी सर्वजण तन्वीला बोलत असतात, कारण तन्वीने खूपच मोठी चुकीची गोष्ट केलेली असते. वटपौर्णिमेच्याच दिवशी तन्वीने माती खाल्लेली असते. आता अश्विनला प्रियाचा खूपच राग आलेला असतो, तो तिथून रागाने निघून जातो. आता पूर्णाजी म्हणतात, आज वटपौर्णिमेच्या दिवशीच नवऱ्याचा ओरडा खाल्लास ना, काय गरज होती तुला असं बोलायची आणि वागायची? अगं जरा भान ठेवून वाग, भान ठेवून बोल जरा.
सणाच्याच दिवशी मूर्ख प्रियाने घरामध्ये गोंधळ घातलेला असतो. घरामध्ये मुद्दाम भांडणं काढलेली असतात. हे सायलीला कळून चुकतं, म्हणून सायली परत सगळं वातावरण छानपैकी करते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.